नमस्कार, मी प्रवीण भालेराव, मी वंचित तालुका कार्यकर्ता आहे आणि माझ्याबरोबर आहेत रोखठोकचे प्रमुख तेजस देशमुख. आम्ही आडोशी गावचे रहिवासी आहेत. हा रस्ता जो दिसतोय तुम्हाला व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये हा साजगाव आडोशी रस्ता आहे. या रस्त्याला दररोज आमची ये जा असते, आमचीच नाही येथील स्थानिकांची सर्वांचीच ये जा असते. या रस्त्याला भरपूर कंपन्या आहेत आणि जड अवजड वाहने, शाळेत जाणारे सर्व विद्यार्थी या रस्त्याने ये जा करत असतात. पण या रस्त्याची दुरावस्था अशी झालेली आहे की या रस्त्याला जवळपास अर्धा अर्धा फुटाचे खड्डे पडलेले आहेत. तुम्ही हे खड्डे पाहू शकता. आम्ही तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. या रस्त्याची अवस्था अशी झालेली आहे की या खड्ड्यामध्ये या खड्ड्यामध्ये अशी अवस्था झाली की याच्यामध्ये झाडं लावता येतील. हे खड्डे जवळपास अर्ध्या अर्ध्या फुटाचे खड्डे झालेले आहेत आणि प्रशासनाचं ह्याच्याकडे दुर्लक्ष आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे, याच्यामध्ये कोणी पडला आणि त्याच्या डोक्याचं हेल्मेट नसेल, जो बाईकवर जो असेल किंवा बाईकवर जो असेल आणि त्याच्या डोक्याचं हेल्मेट नसेल आणि ह्याच्यामध्ये पडला सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यामध्ये त्याच्या डोक्याला दुखापत होऊ शकते आणि तो हॉस्पिटलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. तरी आम्ही प्रत्येक वेळेला या रस्त्यावर बोलत असतो की या रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. हे बघा, आता तुम्हाला गाडी जाताना दिसते की या गाडीचा अर्धा टायर याच्यामध्ये जातो. म्हणजे असे एकच खड्डा नाही, जवळपास डेपोपासून होनाडपर्यंत डेपोपासून होनाडपर्यंत या रस्त्याची अशीच दुरावस्था झालेली आहे. तरी मी सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही वारंवार सांगत आलोय की खड्डे रिपेअर झाले पाहिजेत, खड्डे भरले पाहिजेत, पण त्यांचं कायम इकडे दुर्लक्ष असतंय. फक्त फोन केला की करतो एवढंच फक्त समोरनं उत्तर येतो. आम्ही पत्रव्यवहारही केलेले आहेत, पण त्यांच्याकडनं तसं दुरुस्तीचं काम होताना दिसत नाहीये. तरी आम्ही लवकरच संबंधित ठिकाणी भेट देऊन या रस्त्याची अवस्था दुरावस्था आहे, हे आमचे सर्व येणारे गाववाले आहेत की ते प्रत्येक वेळेला आमच्या कामाची दखल घेत असतात, आम्हाला धन्यवाद म्हणत असतात. पण ह्या रस्त्याला अपघात होऊ नये हे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय की लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती व्हावी हे आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित अधिकारी प्रशासनाला विनंती करतो.
आणि मी प्रवीण भालेराव, तेजस देशमुख कायम इथल्या समस्यावर आवाज उचलत असतो आणि पुढेही असंच आम्ही आवाज उचलत राहू आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला असेच सहकार्य कराल आणि प्रशासनही आम्हाला सहकार्य करेल एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
यापुढे रोखठोक चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन आपल्या पंचक्रोशीतील बातम्या, तालुक्यातील बातम्या, ज्या समस्या आहेत, ज्या दैनंदिन रोजच्या प्रवासात करताना अडथळे येतात, त्या सर्व समस्या आपण मांडत जाऊ. तर व्हिडिओ बघा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून प्रशासनापर्यंत व्हिडिओ पोहोचेल व लवकरात लवकर प्रशासना जागा होऊन त्वरित समस्यांवर उपाययोजना करेल. जय हिंद, जय Maharashtra.